कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कर्जत येथे अजय भैलूमे मित्रमंडळाच्या वतीनं अतिशय उत्साहात आणि देखण्या स्वरूपात साजरी करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाची प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आली होती. अतिशय भव्य दिव्य आणि देखणी प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आली. ही पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली होती. यावेळी कर्जत येथील वकील संघटनेला संविधानाची प्रत देण्यात आली. या कार्यक्रमासाठी खासदार सुजय विखे पाटील, आमदार राम शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी सर्वांनी अभिवादन केलं. यानंतर रात्री भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने भीमसैनिक सहभागी झाले होते. प्रत्येकाचा उत्साह ओसंडून वाहत होता. भव्य दिव्य अशी मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची काढण्यात आली. सर्वत्र रोषणाई करण्यात आली होती. जणू निळे आकाश जमिनीवर अवतरले आहे असा भास कर्जत शहरामध्ये या ठिकाणी होत होता. अतिशय जल्लोष, उत्साह, आनंद अशा स्वरूपामध्ये हा जयंती सोहळा या ठिकाणी साजरा होताना दिसून आला. यावेळी अनेक मान्यवरांनी या जयंती उत्सव सोहळ्याला उपस्थिती लावताना शुभेच्छा देखील दिल्या. रात्री उशिरापर्यंत ही जयंती उत्सव समितीचा सोहळा सुरू होता.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ते लाईटमुळे येत नाही. ऊन ऊन.
माझे नाव अथर्व प्रवीण भैलुमे आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपण.
सर्वांसाठी आदर्श व प्रेरणादायी आहे. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील मऊ या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. तर त्यांचे वडील सुभेदार होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. ते लहानपणापासून खूप हुशार होते आणि महत्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांनी अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार ठेवला हे ध्येय ठरवले. 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे अशा ह्या महामानवाने अखेरचा श्वास घेतला. अशा ह्या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम.
परिवाराच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित असलेले या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय शिंदे साहेब, सर्व उपस्थित असलेले बार असोसिएशनचे सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, पदाधिकारी, आज या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, उपस्थित असलेले नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व बार असोसिएशनचे पदाधिकारी, सर्वांना मी या जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. संविधान तुम्हाला आम्हाला या रस्त्याने कसं चालायचं, गेली 75 वर्ष आपला हा देश संविधानाच्या माध्यमातून चालतो आहे आणि संविधानाच्या माध्यमातून चालत असल्या कारणानं जगामध्ये भारताचं नाव केवळ आणि केवळ बाबासाहेब. अशा एका महामानवाला मी विनम्र असं अभिवादन करतो. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझं बोलणं.